संतोष देशमुख ज्याला वाचवायला गेला होता तो माझा भाऊ बौद्ध समाजाचा अशोक सोनवणे होता तो बौद्ध समाजाच्या तरुणाला वाचवायला गेला आणि त्याला वाचवायला गेला म्हणून जीव दिला मी आज या ठिकाण धनकाव सांगतोय संतोष संतो देशमुखला माझ्या भावाला वाचवण्यासाठी जीव गमावला तुझ्या पाठीशी महाराष्ट्रातला भीमाचा छावा आणि लेकरं उभा हा इशारा बाकी काय वाल्मिक कराड काय व्रण गेला काय त्या आईला गल्ली मधलं चिरकुट गुन्हेगार त्याला विधान भावना त्याच नाव काय घेते त्याची एवढी लायकी आहे का, ते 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 का। तुम्हाला तुम्हाला सापडत नसेल देवेंद्र फडणवीस एकदा सांगा मला सापडत नाही मी सापडून आणतो हा फाक्या सापडून आणतो इथं छत्रपती संभाजीराजे बसलेत मनोज दादा बसले सुरेश दास अण्णा बसले संदीपराव बसले अरे एकदा सांगा आम्ही धरून आणतो आम्हाला सांगा आईला दावती ब्राह्मणी त्याला वाल्मिक कराड वाल्मिक कराड अरे उचला याचा बिराड आता वाद झाला थांब रे बाबा मला दोनच मिनिटं दिले तर मला दोनच मिनिटं दिले तर मग माझ्या हातात माईक आल्यावर मी काय सोडत नसतोय मला दुःख वाटतं या ठिकाणी परवणीची घटना बघा संविधान वाचवायला गेलेला सोम प्रोटोकॉल आरवा येतो काही इगो आरवा येतो आणि म्हणून हे माझा बाबासाहेबांचा फोटो घेऊन हा वाघ आलाय उभारा हे उभारा फोटो दाखवा संतोष देशमुख एकटा नाही संतोष देशमुख एकटा नाही समग्र बाबासाहेबांची चळवळ त्याच्या पाठीशी आहे आणि त्याला न्याय दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही आणि म्हणून आमची मागणी आहे संतोष देशमुखच्या मारेकरांना अटक झाली पाहिजे त्यांना फाशी झाली पाहिजे आमच्या अंजलीताई दामाने यांनी सांगितलं हे अंजलिताई दामाने यांनी सांगितलं तीन जणांची हत्या झाली म्हणी आता त्याचा तपास झाला पाहिजे मला तर वाटतं त्या वाल्मिक वाल्मीक करा कर। वाल्मी कराटकडं कर। ते धनंजय मुंडेचं यांचं घाबाडलं मोठं त्याला यांनीच लपवलं असं बाबा येऊ घातला तर आपलं काही खरं नाही त्याच्यामुळे या बीड जिल्ह्यात दलितांवरती हल्ले यांनी केले आदिवासीवरती हल्ले यांनी केले पारद्यांवरती हल्ले यांनी केले परवा दिवशी परळीमध्ये विकास जोगदांचं हत्याकांड विजापूरच्या मध्ये नेऊन केलं ब्र शब्द काढला नाही त्याच्या घरी जाऊन कुणी भेटलं नाही आणि म्हणून जोपर्यंत संत आम्ही आता थांबणार नाहीत या ठिकाणी एवढंच बोलतो आणि जाहीर पाठिंबा देऊन थांबतो जय दे जय शिवराय